shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 15 नोव्हेंबर, वार शुक्रवार आणि या दिवशी आली आहेत कार्तिक पौर्णिमा. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असले तरी कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवउठणी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्याने जीवनात आनंद मिळतो, तसेच जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. या कार्तिक पौर्णिमेला अनेक शुभयोग तयार होत आहे. कार्तिक पौर्णिमेला चंद्र आणि मंगळाचे राशी परिवर्तन योग एकमेकांच्या राशीमध्ये असणार आहेत आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेला रात्री गजकेसरी योग तयार होत आहे. याशिवाय बुधादित्य योग देखील या दिवशी तयार होणार आहेत. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. असं म्हणतात की या दिवशी देव पृथ्वीवरती येतात. देवदिवाळीच्या दिवशी दिवे दान करण्याची परंपरा आहे. यामुळे सर्व प्रकारचे संकट, दुःख दूर होतात, जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेला काही उपाय केल्याने त्याचे आपल्याला 100 पट अधिक फळ मिळत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच घरातील भांडणे, इडापिडा, नजरबाधा संपेल. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. हा संध्याकाळी उपाय करण्या अगोदर तुम्हाला आज सकाळी दिवसभरामध्ये एक उपाय करायचा आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि तो भरलेला कलश आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हा भरलेला कलश आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्या कलशातलं पाणी हे संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी हे तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती तसेच उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे.
आणि तरीही काही पाणी शिल्लक राहिलं तर ते तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांना घालायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरात असणारी नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. जर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वावरत असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. घरातील चांगलं वातावरण हे बिघडत जाते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहत नाही. घरामध्ये सतत वाद, विवाद, कलह, भांडणं होत असतात. तसेच घरामध्ये जर वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर घरात सतत आर्थिक अडचणी येतात. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून खर्च होतो. जर आपल्याला एखाद्या ठिकाणी 500 रुपये खर्च करायचे असेल तर तिथे गेल्यावरती आपल्या हातून 1000-2000 रुपये सहजरित्या कोणत्या ना कोणत्या कारणातून खर्च होतात. तसेच कधीकधी आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जातो. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि यामुळे लक्ष्मी ही सतत आपल्या घरातून निघून जात असते. तसेच जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा त्या मुलांना सतत नजरदोष लागत असेल. नजरदोष ही फक्त बाहेरच्या व्यक्तींचीच लागते असं नाही, घरातील व्यक्तींची नजरदोषसुद्धा आपल्या मुलांना लागत असते. जेव्हा आपली मुलं एखादं चांगलं काम करतात तेव्हा आपण मुलांचं कौतुक करतो, तर तेव्हासुद्धा मुलांना नजरदोष ही लागत असते आणि यामुळे मुलांची प्रगती खुंटत चालते. मुलं सतत आजारी पडत असतात, मुलांना अचानक ताप येऊ लागतो. जर तुमच्याही घरामध्ये मुलांच्या अशा अडचणी असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर हा एक उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. तसेच जर तुमच्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य होत नसेल, लग्नाच्या वयाचे मुलं मुली असेल परंतु त्यांचा विवाहयोग जुळून येत नसेल किंवा शिकलेले मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कितीही प्रयत्न केले तरीही तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल तर हा एक उपाय आज संध्याकाळी नक्की करा. जर आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल, कुणी नजरदोष लावलेले असेल तर घरामध्ये यासारख्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर राहत नाही. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. यामुळे हा उपाय तुम्हाला आज सायंकाळी 5 वाजल्यानंतरनं तुम्ही रात्री 11 11:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि अगदीच तुम्ही घरी असेल, तुम्हाला वेळ असेल तर हा उपाय तुम्ही रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते.
आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते, प्रत्येकाच्या घरी ती प्रवेश करत असते. आणि जर आपल्या घरामध्ये काही इडापिडा असेल, अलक्ष्मी असेल, दरिद्री असेल तर घरात लक्ष्मी ही कधीच प्रवेश करणार नाही. आणि म्हणून घरातली अलक्ष्मी ही आपल्याला बाहेर काढायची आहेत आणि लक्ष्मीचं स्वागत आपल्याला करायचं आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम आज देवदिवाळी आहेत, यामुळे आपल्या देवघरामध्ये दिवे लावायचे आहेत, तुळशीपाशी दिवे लावायचे आहेत, आपल्या घराच्या बाहेर दिवे लावायचे आहेत. सगळीकडे ज्या प्रकारे आपण दिवाळी साजरी केली होती, जसे दिवे लावले तसेच दिवे आपल्याला आज देवदिवाळीला सुद्धा सायंकाळी लावायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ हे सर्वांनाच माहीत आहे. काळे तीळ हे पितृदोष, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. एक चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. सोबतच खडे मीठ जे असतं तर ते तुम्हाला एक चिमूटभर घ्यायचं आहे. खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. खडे मीठ देखील नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. जर नजरदोष लागले असेल तरीसुद्धा आपण खडे मिठाचे उपाय जे आहेत तर ते करत असतो. एक चिमूटभर खडे मीठ जे असते तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तसेच तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. यानंतरनं तुम्हाला लाल देठाच्या सुकलेल्या मिरच्या ज्या असतात तर त्या तुम्हाला 7 घ्यायच्या आहेत. एक काळ्या रंगाचं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. त्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या बांधायच्या आहेत. यानंतरनं आपल्याला ही जी पोटली आहे तर ही घरातली जे लहान मुलं असेल तर त्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतरनं आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असेल त्या पुरुषावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. जर आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला नजरबाधा झालेली असेल तर त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. यानंतरनं आपल्याला ह्या वस्तू आपल्या घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करून घ्यायच्या आहेत. यानंतरनं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि ही पोटली तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायची आहेत. आणि तुमच्या घराच्या बाहेर जर जाळण्यासाठी जागा असेल तर ती एका पेपरमध्ये टाकून ती पोटली तुम्हाला जाळून टाकायची आहेत. जर तुम्हाला जाळणं शक्य नसेल तर कचऱ्याच्या डब्यामध्ये ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा कपडा नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या वस्तू एका प्लेटमध्ये घेऊन उतरून घ्यायच्या आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन एका कागदामध्ये टाकून त्या तुम्हाला जाळायच्या आहेत किंवा घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला फेकायच्या आहेत. फेकताना मागे फिरून पाहू नका, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ करून तुमची जी काही कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहेत.
जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, फक्त जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची बरीच लोकं राहतात, त्यांना आपली प्रगती देखवत नाही, आपल्या मुलांची प्रगती देखवत नाही आणि यामुळे त्यांचा शत्रुत्रास, शत्रुपीडा हे जे दोष आहे तर ते आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना लागत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. म्हणून हा एक उपाय आज तुम्हाला पौर्णिमेला करायचा आहे. तुम्ही दर महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.